वळूया पुढील बातमीकडे. लहान मुलांच्या कॉम्प्युटर खेळासारखा पाकवरचा हल्ला होता. पाकिस्तानसोबत संगनमत करून हल्ला केला. ऑपरेशन सिंदूरवर नाना पटोले यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. काँग्रेसचे नेते नाना पटोलेंच्या नव्या वक्तव्यानं वादाची शक्यता आहे.
pakistan को बताया गया कि हम कौन से कौन से जगह में टारगेट कर रहे हैं, वहां से आपके लोगों को हटा दो. तो इसका मतलब है कि कंप्यूटर में जो छोटे बच्चे गेम खेलते हैं वो गेम खेला गया और जो आतंकवादियों ने हमारी बहनों का सिंदूर छीना था उनके बारे में देश के प्रधानमंत्री ने क्यों नहीं बात रखी, ये भी सवाल देश की जनता के सामने है.
तर नाना पटोले यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत हे वादग्रस्त विधान केलेलं आहे. त्यामुळे वाद वाढण्याची शक्यता. याआधीच काँग्रेसकडून अनेक वादग्रस्त विधानं झाली. त्यानंतर भाजपानं काँग्रेसच्या या विधानांसंदर्भात जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यातच आता नाना पटोले यांनी लहान मुलांच्या कॉम्प्युटर खेळासारखा हा पाकवरचा हल्ला होता, संगनमत करून केलेला हल्ला होता असं वादग्रस्त विधान केलंय. त्यामुळे या विधानानंतर आता वाद वाढण्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत नाना पटोले यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. भारतानं पाकवर ऑपरेशन सिंदूर राबवत पाकचे अनेक दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले होते. यावर मात्र नाना पटोले यांचं हे वादग्रस्त विधान समोर आलंय. आपल्यासोबत भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाणजी जोडलेले आहेत. अजितजी, ऑपरेशन सिंदूरवर नाना पटोले यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. कॉम्प्युटरसारखा हा खेळ होता आणि संगनमत करून हे सर्व हा हल्ला करण्यात आलेला आहे असं वक्तव्य आहे. आपण काय उत्तर द्याल?
नाही, मला असं वाटतं हे या देशाचं दुर्दैव आहे की अशा पद्धतीची विधानं करणारे लोकप्रतिनिधी या देशामध्ये निवडून येतात. नाना पटोलेंना काहीतरी वाटलं पाहिजे की आपण हे विधान करताना काय बोलतो, म्हणजे हे लोक शुद्धीवर असतात का, आपण काय बोलतो. पक्षीय विरोध करत असताना आपण आधी भारतीय आहोत हे लोक हे विसरून जातात. हे आमचं दुर्दैव आहे, हे या भूमीचं दुर्दैव आहे की पाकिस्तानच्या न्यूज मीडिया चॅनलवरती bharat को समर्थन देने वाले लोगों में कम्युनिस्ट, काँग्रेसी, ममता बॅनर्जी अशी नावं घेतली जातात ऑन रेकॉर्ड. हे आमचं दुर्दैव आहे आणि आम्ही यांना मतदान करतो का, तर आम्ही जाती, धर्मात, पंथात विभागलेलो आहोत आणि असे काही लोक आहेत. म्हणजे या देशामध्ये प्रमुख राजकीय पक्षामधले नेते मंडळी भारतीय सैन्य दलानं केलेल्या कारवाईचा कॉम्प्युटर व्हिडिओ गेम पद्धतीनं ही कारवाई होती. अक्कल आहे का थोडीशी? म्हणजे यांचे मानसिक संतुलन ढासळलंय. या लोकांना तातडीनं मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं पाहिजे.
ठीक आहे.
आणि खरंच म्हणजे काय प्रतिक्रिया द्यावी, प्रचंड राग येतोय. तुम्ही आम्हाला विरोध करा ना, तुम्ही भारतीय जनता पार्टीला विरोध करा, तुम्ही मोदीजींना विरोध करा, तुम्ही देशाला विरोध करता, तुम्ही या भारताच्या भूमीच्या सैन्याला विरोध करता. लाज वाटली पाहिजे. प्रचंड राग आहे, तिरस्कार आहे आणि संस्कार आहेत आमच्यावरती, आमच्या परिवाराचे, आमच्या विचार परिवाराचे, की अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन बोलत नाही.
ठीक आहे.
जय महाराष्ट्राच्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेला इतकंच सांगायचंय आणि विनंती आपल्या संपादकीय विभागाला, या असल्या मंडळींना झोडून काढलं पाहिजे.
ठीक आहे.
वेळप्रसंगी आपण पत्रकारितेचा चौथा स्तंभ पत्रकारिता म्हणून या लोकांना आता जाब विचारण्याची वेळ आहे.
ठीक आहे जी.
फार वाईट वाटतंय, म्हणजे दुर्दैव आहे या देशाचा की असे लोक या देशात जन्माला येतात.
जी अजितजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.